रोज रोज कांदे पोहे, उपमा, इडली, डोसा हे नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर 10 मिनिटांच्या आत तयार होणारा नाश्त्याचा पदार्थ बनवूया. फक्त 2 बटाटे व 1 वाटी पनीरपासून बनवूया चविष्ट पनीर वडे. लहान मुलं सुद्धा आवडीने खातील आणि हे वडे कुरकुरीत होण्यासाठी काय करावं ते सुद्धा पाहूया. जर तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मोजक्याच साहित्यात पनीरचे वडे बनवणार आहोत, टिक्कीसुद्धा म्हणू शकता. तर इथे मी 1 वाटी पनीर घेतलेला आहे. या पनीरची रेसिपी मी चॅनलला अपलोड केलेली आहे, तर ती नक्की चेक करा. आणि 2 मीडियम साईजचे बटाटे मी कुकरला 3 सिटी काढून घेतलेले आहेत. नाश्त्याची ही झटपट रेसिपी करायची असेल तर कुकरलाच बटाटे शिजवून घ्या, म्हणजे पटापट तुमची ही रेसिपी तयार होईल. तर इथे सर्वात अगोदर मी बारीक असा बटाटा किसून घेणार आहे. किसणीच्या साहाय्याने दोन्ही बटाटे आपल्याला इथे किसून घ्यायचे आहेत. बटाटे तुम्ही मॅश करून सुद्धा घेऊ शकता, पण किसून घेतल्यामुळे यात बटाट्याचे अजिबात मोठे तुकडे राहणार नाहीत. त्यानंतर इथे मी पनीरचे जे तुकडे घेतलेले आहेत ते सुद्धा किसून घेणार आहे. 1 वाटी इथे मी पनीर घेतलेला आहे. जेव्हा मी पनीरची रेसिपी दाखवलेली तेव्हा कापून दाखवलेले, त्यामुळे इथे मी तुकडे घेतलेले आहेत. दोन्ही बटाटे आणि पनीर मी इथे मस्त बारीक किसून घेतलेला आहे. आता यात घालूया बारीक चिरलेला एक मोठ्या साईजचा कांदा. तुमच्या आवडीनुसार 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घाला आणि 3 ते 4 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर. मी इथे भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य मिक्स करून झालेले आहेत. आता यात घालूया 4 चमचे कॉर्नफ्लॉवर. त्यानंतर घालूया पाव चमचा काळी मिरी पावडर आणि लाल मिरची पावडर मी इथे 1.5 चमचा घालणार आहे. कमी तिखट आहे म्हणून मी 1.5 चमचा घालणार आहे, तुम्ही कमी सुद्धा करू शकता. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालूया. पनीरच्या वड्यांना किंवा टिक्कीला कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे आपण मक्याचं पीठ वापरलेलं आहे. मक्याचं पीठ 4च चमचे वापरायचं आहे, अतिसुद्धा घालायचं नाही, नाहीतर मग यात पनीरची टेस्टच येणार नाही. त्याचबरोबर या वड्यांना चांगली बाइंडिंग येण्यासाठी इथे आपल्याला मैदा किंवा बेसनसुद्धा वापरायचा नाहीये. बटाटा जो आपण बॉईल करून घातलेला आहे त्यानेच चांगली या वड्यांना बाइंडिंग येईल. मक्याचं पीठ आणि घातलेले सर्व मसाले मी छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि इथे अजिबात पाण्याचा वगैरे वापर करायचा नाहीये. मिक्स करून मी चांगला गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला हातावर थोडं तेल घालून हाताला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं मिश्रण हातावर घेऊन व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे टिक्कीसारखं तयार करायचं आहे, म्हणजेच वडे तयार करायचे आहेत. वडे तयार करताना हे मिश्रण हाताला चिटकू नये त्यासाठी आपण तेल लावलेलं आहे. तेलाच्या जागी तुम्ही हाताला पाणीसुद्धा लावू शकता. एक वडा मी इथे तयार करून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रणाचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आकाराने लहान किंवा मोठे कसेही तुम्ही वडे तयार करू शकता.
वड्यांचं मिश्रण तयार करून असे गोल वडे थापून तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा 1 ते 2 दिवसासाठी ठेवू शकता, पण जर गरज नसेल तर तुम्ही वेळेवरच करा. झटपट पटापट होतात, वेळही लागत नाही. सगळ्या मिश्रणाचे वडे इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला फ्राय करायचे आहेत. पनीरचे वडे तुम्ही इथे डीप फ्राय पण करू शकता, पण मी इथे शॅलो फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी पॅन गरम करून घेतला अगोदर. आता इथे मी 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. जर तेल कमी गरम असेल तर हे वडे जे आहेत ते खूप तेल पिणार, खूप तेलकट होणार. त्यासाठी व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर आता हे वडे मी या तेलामध्ये घालणार आहे. सर्व वडे तेलामध्ये घालून झाले की गॅस मध्यम करून घ्यायची आणि मध्यम आचेवरच एकाच बाजूने हे वडे 3 ते 4 मिनिटसाठी फ्राय करून घ्यायचे. म्हणजेच वडे एका बाजूने सोनेरी रंगाचे आणि कुरकुरीत झाले की लगेच पलटून घ्यायचे. 4 मिनिट नंतर मी एका बाजूने फ्राय करून घेतलेले आहेत आणि मस्त रंग बदलून कुरकुरीत झालेले आहेत. आता मी इथे पलटून घेणार आहे. हे वडे फ्राय करत असताना जास्त गॅस ठेवायची नाही. जर जास्त तेल गरम झालं, पॅन जास्त गरम झालं तर हे पटकन जळू शकतात आणि आतून चांगले ते फ्राय होणार नाहीत. त्याचबरोबर कमी गॅसवर जर हे वडे फ्राय केलेत तर ते एकदम तेलकट होतील. त्यामुळे तुम्हाला मीडियम फ्लेमवरच हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत. पुन्हा 3 ते 4 मिनिट नंतर हे वडे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान फ्राय झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. वडे मीडियम फ्लेमवर शिजवल्यामुळे छान आतून मऊसुद्धा झालेले आहेत, शिजलेले सुद्धा आहेत आणि वरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत. इथे तुम्ही हे वडे डीप फ्राय सुद्धा करू शकता. लहान मुलं सुद्धा कांदे पोहे, उपमा, इडली डोसा असे नाश्त्याचे पदार्थ खायला कंटाळा करत असतील तर हा पदार्थ बनवून नक्कीच द्या, त्यांना सुद्धा आवडेल. हे चटपटीत आणि कुरकुरीत असे पनीरचे वडे गरम गरमच सर्व करा. गरम गरम हे वडे नुसते जरी खाल्ले तरी खूप टेस्टी लागतात. तरी सुद्धा तुम्ही हिरव्या चटणीबरोबर आणि टोमॅटो केचप बरोबर सुद्धा हे वडे खाऊ शकता. इथे मी चटपटीत अशा हिरव्या चटणीबरोबर हे वडे सर्व केलेले आहेत. घाई असेल आणि काहीतरी वेगळं खायचं असेल तर 10 मिनिटात तयार होणारा हा बटाटा आणि पनीरचा नाश्ता नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच रेसिपीज तुमच्यापर्यंत वेळोवेळी येत राहतील. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.